ओम सतनमो आदेश ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौरासी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. शनी एक असा ग्रह जो कुंडलीमध्ये जिथे बसतो तिथे तर उपद्व्याप तर माजवतोच, शिवाय हा आणखीन सुद्धा खतरनाक हा त्यावेळेस होतो किंवा आणखीन हा त्रासदायक हा त्यावेळेस होतो जेव्हा हा शनी वीक असतो. म्हणजे पत्रिकेला शनी स्ट्रॉंग असला तरीसुद्धा अडचण आहे आणि पत्रिकेला शनी वीक असला तरीसुद्धा अडचण आहे. वीक म्हणजे काय तर अंशात्मक, ज्याला आम्ही डिग्री म्हणतो. म्हणजेच डिग्री वाईज जो शनी पत्रिकेमध्ये असेल तो आणखीन घातक स्वरूप प्राप्त करतो असे ज्योतिषशास्त्रसुद्धा सांगते. असो, आज मी तुम्हाला शनी साडेसातीपासून बचावाचा आणखीन एक पॉवरफुल उपाय देणार आहे. यापूर्वी होऊन गेलेल्या शनीच्या सिरीजमध्ये म्हणजे शनीच्या बाबतीमध्ये जे काही दोन तीन भाग झाले त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही काही उपाय दिलेले आहेत, तर ते सुद्धा भाग तुम्ही अवश्यपणे पहा. त्या भागांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावत आहे. पहा, शनीच्या बाबतीमध्ये असंख्य असे उपाय आपल्या शास्त्रामध्ये ज्योतिष प्रणालीमध्ये हे वर्णित आहेत, परंतु चॅनलच्या माध्यमातून कोणतीही देवता असेल, कोणतीही देवी असेल याच्या बाबतीमध्ये अचूक उपाय हा सदैव आम्ही देण्याचा प्रयत्न केला. त्याच अनुषंगाने आजच्या भागामध्ये सुद्धा शनीच्या बाबतीमध्ये एक अचूक असा उपाय हा देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. पहा, नवग्रह आणि बारा राशी यांना ज्योतिषशास्त्रामध्ये हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या नऊच्या नऊ ग्रहांसाठी काही विशेष असे दानसुद्धा सांगितलेले आहे. आता मी तुम्हाला जो उपाय देत आहे, मग जर तुम्हाला समजा शनीची पीडा असेल, शनी साडेसाती चालू असेल किंवा शनीची पनोती जिला ढय्या म्हटलं जातं ती चालू असेल किंवा शनी महादशा चालू असेल, इवन शनी बारा घरांमध्ये म्हणजे पत्रिकेमध्ये शनी कोणत्याही स्थानकामध्ये जरी बसलेला असेल तर हा उपाय घरातल्या प्रत्येक सदस्याला लागू होणार आहे आणि सर्वजण हे उपाय करू शकतात. असा हा अचूक उपाय मी आज तुम्हाला देत आहे. आता उपाय कधी केला पाहिजे? निश्चितपणे उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्या ही तिथी निवडायची आहे, कारण अमावस्या ही तिथी पितरांची सुद्धा मानली गेली आहे आणि नवग्रहातला जो शनी ग्रह ज्याला आम्ही छायापुत्र म्हणतो या शनिग्रहाचं सुद्धा प्रभुत्व अमावस्येच्या वरती हे जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे कुठल्याही अमावस्येला तुम्ही हा प्रयोग करू शकता. इवन तुम्ही शनिवारच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग करू शकता. आता अनिशा येणाऱ्या अठ्ठावीस मार्चला अमावस्या येत आहे आणि ही शनी अमावस्या आहे. अठ्ठावीस मार्चला फार फार तर रात्री आठ वाजता ही अमावस्या लागेल. सात वाजून छप्पन्न मिनिटाचा काहीतरी कार्यकाळ आहे, याच्या दरम्यान अमावस्या ही सुरुवात होत आहे. त्यामुळे हा उपाय जो आज मी तुम्हाला देत आहे तुम्ही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेच्या रात्रीसुद्धा करू शकता. अठ्ठावीस तारखेला नाही जमलं तर तुम्ही एकोणतीस तारखेच्या दिवशी किंवा सायंकाळीसुद्धा हा उपाय अवश्यपणे करू शकता. आता काही व्यक्तिरेखा ही हा जो व्हिडिओ आहे हा अठ्ठावीस किंवा एकोणतीस मार्चच्या नंतर जर पाहत असतील तर यांनी हा उपाय कोणत्याही शनिवारी केला तरीसुद्धा हा लागू होणार आहे. मग आता उपायामध्ये काय आहे ते तुम्ही नोट डाऊन करा. तुम्हाला उपाय करायचा आहे, काही वस्तू ज्या शनीच्या बाबतीमध्ये आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहेत त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. या वस्तू कोणत्या, ते कधी दान करायच्या आणि कशा दान करायच्या ते आता तुम्ही समजून घ्या. तर आता या वस्तू आहेत एक नारळ, रुईचा पान घ्यायचा आहे किंवा रुईच्या पानाचा हार तुम्हाला घ्यायचा आहे. एक घोड्याची नाळ घ्यायची आहे, एक तांब्याची तार, थोडे काळे उडीद घ्यायचे आहेत. आता काळी उडीद किती, तर अगदी छोटेसे, अगदी अर्धी मूठ घेतलं, एक मूठ घेतलं तरी चालेल. थोडे काळे उडीद, मसुरीची डाळ, काळे बिब्बे आणि काळे तीळ हे सर्व तुम्हाला अर्धी मूठ किंवा एक एक मूठ या अनुषंगाने घ्यायचं आहे. काळे कापड याच्यामध्ये तुम्हाला लागणारे आहे. एक लोखंडी खिळा याच्यामध्ये लागणार आहे. थोडेसे गोड तेल लागणार आहे, अर्धी वाटी असेल तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला तीन वाती, कापसाच्या तीन वाती या नुसत्या मोकळ्या तिथे लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सेंदूर, सेंदूर म्हणजे जो बजरंगबलीवरती चढवला जातो हा शेंदूरसुद्धा याच्यामध्ये लागणार आहे. शेंदूर किती घ्यावा, अगदी छोटी डबी घेतला तरी चालेल. आणि तिळाचं तेल खास करून हे सुद्धा लागणार आहे. तिळाचं तेल किती, ते सुद्धा अगदी अर्धी डबी जरी असेल किंवा ज्याला आपण म्हणून अर्ध फुलपात्र घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता या वस्तू करायचं काय आहे, या वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन किंवा जे अनुषंगाने तुम्हाला या वस्तू ज्याच्यावरती मावतील ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे शनीच्या मंदिरामध्ये. आता शनीच्या मंदिरामध्ये कधी जायचं आहे, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, दुपारी चालेल, सायंकाळी चालेल किंवा सकाळीसुद्धा चालणार आहे. दिवस कोणता निवडावा मी तुम्हाला सांगितलं, त्या अनुषंगाने तुम्ही शनिवार किंवा अमावस्या या दोन दिवसापैकी कोणताही एक दिवस तुम्हाला निवडायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी हा प्रयोग तुम्हाला करायचा नाही आहे. आता या वस्तू ज्यावेळेस तुम्ही शनी मंदिरामध्ये घेऊन जाल, शनीच्या पाया पडाल, शनीवरती तेल वगैरे जे काय अनुषंगाने तुम्ही करत असाल, तेल वाहणं, मीठ वाहणं या गोष्टी केल्याच्या नंतर या वस्तू तुम्हाला एका हाता म्हणजे तुमच्या दोन्ही हातामध्ये या वस्तू तुम्हाला पकडायच्या आहेत. शनी देवतेला प्रार्थना करायची आहे की तुमच्या राशीमध्ये असलेली शनीसाठी साडेसाती असेल किंवा शनी महादशा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे शनीची तुम्हाला प्रखरता जाणवत असेल तर ती शांत होण्यासाठी आणि तुमच्यावरती कृपापात्र किंवा कृपादृष्ट होण्यासाठी प्रार्थना ही शनी महाराजाला तुम्हाला करायची असते. आणि त्याच्या बदल्यामध्ये हे मी दान करत आहे असं शनी महाराजांना सांगायचं आहे. दान करत आहे याचा अर्थ काय होतो, तुम्हाला हे कुठं उतारा काढायचा नाही आहे किंवा स्वतःवरनं ओवाळायचं नाही आहे. ज्या वस्तू तुमच्या हातामध्ये धरलेल्या आहेत ते तुम्ही शनीवरनं फक्त तीन वेळा ओवाळायचे आहेत. समोर शनीची मूर्ती असेल, शनीच्या समोर समजा पुजारी असेल तर ते पुजाऱ्यांकडे ताट द्या, किंवा जर तुम्हाला इनडायरेक्टली तिथे स्वतः जाता जाता येत असेल तर शनीच्या बाजूला उभारून तुम्ही ते ताट तीन वेळा शनीवरनं ओवाळायचं आहे. आणि जेवढ्या वस्तू किंवा जेवढे जिन्नस ह्या ताटामध्ये आहेत किंवा जे तुम्ही घेऊन गेलेला आहात ते सर्व एकत्र करून तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. ज्या वस्तू किंवा जे जिन्नस ज्या अनुषंगाने तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरामध्ये घेऊन जात आहात हे सर्वच्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या शनिदेवतेचं दान स्वरूपामध्ये तुम्ही करत आहात. मी जसं की म्हणलं, प्रत्येक ग्रहाचं दान हे केलं जातं. अनेक ज्योतिषशास्त्रामध्ये प्रणालीमध्ये असे शास्त्र जाणकार तुम्हाला अनेक वेळा ऐकलं असेल की कोणत्या ना कोणत्या ग्रहाचं दान हे करायला होतं. दान कधी केलं जातं ह्याला सर्वात महत्त्व आहे. दान हे त्यावेळेस केलं जातं ज्यावेळेस एखाद्या ग्रहापासनं आपल्या पत्रिकेला किंवा तुम्हाला स्वतःला कोणता त्रास होत असेल किंवा एखादा ग्रह हा तुम्हाला तुमच्या पत्रिकेला अनिष्टकारी सिद्ध होत असेल, तुमच्या कामामध्ये अडचणी येत असेल किंवा तुमचे होणारे कामं अचानकपणे होत नसतील किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गातून तुमच्या परिवारामध्ये किंवा तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा कलह हा माजत असेल. मग खास करून आता शनीच्या बाबतीमध्ये विचार केला तर शनी तर बट ऑब्वियस तुम्हाला माहिती आहे की शनी साडेसाती असेल, धगी असेल महादशा असेल, प्रत्यंतर दशा असेल, या सर्व सर्व घटनांमध्ये कधी ना कधी शनी हा आपल्या राशीमध्ये येत असतो. भ्रमण किंवा त्याचं गोचर हे होत असतं. शनीचे चंद्र असेल, सूर्य असेल, अशा ग्रहांबरोबर बरेच वेळा युती होताना दिसते. त्यामुळे शनीला खास करून जे केलं जाणारं दान आहे त्याच्यामुळे आपल्या पत्रिकेला इवन इतर ग्रहांबरोबर जरी शनी तुमच्या पत्रिकेमध्ये विराजमान असेल तर शनीला संतुष्टी प्राप्त होते किंवा शनी शांत होण्यासाठी निश्चितपणे फरक या केल्या जाणाऱ्या उपायामुळे पडतो. त्यामुळे या विशेष असा उपाय याला अनन्यसाधारण आपल्या ज्योतिषशास्त्र प्रणालीमध्ये सुद्धा वर्णित आहे. कारण पहा, नवग्रहांचं जे दान ज्या अनुषंगाने केलं जातं किंवा आज तागायत करत आलेले आहात त्या अनुषंगाने या प्रत्येक दानाला विशेष महत्त्व आहे. आपल्या ऋषीमुनींनी जे काही ग्रंथ लिहिले, जे काही ज्योतिषवरती जे काही प्रख्यात किंवा ज्याला आपण म्हणू जे काही व्याख्या मांडल्या गेल्या त्या उगाचच मांडल्या गेलेल्या नाहीत. कुठे ना कुठे प्रत्येक शास्त्राला आणि प्रत्येक शास्त्रकर्त्याला सुद्धा हे विशेष महत्त्व निश्चितपणे आहे. त्यामुळे हे उपाय, या उपायाद्वारे जर तुम्हाला कुठे ना कुठे जर आराम मिळत असेल, रिलीफ पडत असेल तर हा उपाय का करू नये? बट ऑब्वियस तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे अवश्य हा उपाय करा. आणि हा उपाय करायची जी विधी आहे हे तुम्ही समजून घेतली, दिवस कोणता आहे हे सुद्धा समजून घेतला. त्याचबरोबर आणखीन तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणू एक्स्ट्रा पर्क, मी काही गोष्टी तुम्हाला आज सांगू इच्छितो. पहा, शनी साडेसाती असेल, महादशा असेल किंवा शनिपत्रिकेला खराब असेल तर शनी महादशेमध्ये साडेसातीमध्ये सर्वात शीघ्र फलदायी उपासना कोणती मांडली गेली आहे तर ती हनुमंताची मांडली गेलेली आहे. खास करून दक्षिणमुखी मारुतीला किंवा दक्षिणमुखी शनीला या शनी महादशेमध्ये साडेसातीमध्ये हे विशेष महत्त्व असते. दक्षिणमुखी का? कारण दक्षिण दिशा ही शनीचं द्योतक सुद्धा मानले गेलेले आहे. शनीचे जे बंधुराज आहेत यमराज यांची सुद्धा दिशा ही कुठे ना कुठे दक्षिणच मानली गेलेली आहे. त्यामुळे दक्षिण दिशेला शनी महाराज यांना विशेष प्रभुत्व किंवा महत्त्व हे निश्चितपणे आहे. त्यामुळे दक्षिणमुखी शनी असेल, दक्षिणमुखी हनुमंतराय असेल म्हणजेच मारुती देवता असतील तर यांना विशेष महत्त्व हे हंड्रेड पर्सेंट आहे. त्याचबरोबर पंचमुखी हनुमानाच्या मूर्तीला सुद्धा विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. समजा तुमच्या विभागामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जर समजा दक्षिण मूर्ती शनी किंवा मारुतीची मूर्ती नसेल तर समजा पंचमुखीची मूर्ती असेल, पंचमुखी हनुमंताची, तर त्याच्यावरती केले जाणारे सुद्धा किंवा त्याच्यावरती तेल वाहणं, त्याच्यावरती दूध वाहणं याला सुद्धा विशेष महत्त्व हे या कालखंडामध्ये अवश्यपणे प्राप्त आहे. याच अनुषंगाने तुम्ही बजरंग बाणसारख्या साधनासुद्धा करू शकता. बजरंग बाण हे प्रभावी साधना आहे, प्रभावी सेवा आहे, ज्या अनुषंगाने तुम्ही शनीबरोबर नवग्रहांवरती सुद्धा त्यांच्या शांततेसाठी या पूजेमार्फत प्रभुत्व हे टाकू शकता. बरं, आता बजरंग बाणची जी दीक्षा आहे ती येणाऱ्या पाच एप्रिल रोजी आम्ही सायंकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळेमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर समजा तुम्हाला या दीक्षेमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या फोनवरती कॉल करून या दीक्षेमध्ये सहभागी अवश्यपणे होऊ शकता. बजरंग बाण ही काय फक्त शनीला शांत करण्यासाठी किंवा साडेसातीमध्येच याचा वापर होतो का असं नाही आहे. बजरंग बाणचं वेळोवेळी आम्ही जागरण करण्याचा प्रयत्न केला. करणी, भानामती, प्रेत, कुठलं पिशाच याच्यातनं मुक्तता पाहण्यासाठी किंवा याच्यापासून तुमचं तुमच्या परिवाराचं संरक्षण होण्यासाठी बजरंग बाण हा अचूक तंत्रप्रयोग मानला गेलेला आहे. ॲक्च्युअलमध्ये हा तंत्रप्रयोगच आहे बजरंग बाण जो आहे, परंतु तो करायचा कसा हे शिकवणारी दीक्षा येणाऱ्या पाच तारखेला आम्ही देत आहोत. त्या अनुषंगाने प्रयत्न करा की येणाऱ्या पाच तारखेला तुम्ही या दीक्षेमध्ये सुद्धा आपला सहभाग नोंदवण्याचा.
त्यामुळे आशा आहे आजच्या या भागामध्ये हा जो उपाय आहे परंतु कारगर आहे हा तुम्ही समजून घेतला असाल. त्याच अनुषंगाने यापूर्वी जे Shani महाराजांवरती भाग केले त्याच्यामध्ये सुद्धा काही उपाय दिले गेलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आम्ही हेच आशा करतो की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला जे Shani राशीचं परिवर्तन होत आहे, थोडक्यामध्ये Shani महाराज हे आता कुंभ राशीमधून मीन राशीमध्ये येत आहेत आणि मेष, मीन आणि कुंभ या तिन्ही राशींना sadesati चालू राहणार आहे. त्यामुळे हे जे उपाय आहेत मग Shani महाराजांचे असतील आणि हनुमंतरायाचे उपाय असतील, याद्वारे तुम्ही तुमच्या स्वतःचा इव्हन कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेला हे करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे ह्यातनं तुमची हानी तर होणार नाही, हे झालं तर फायदाच होणार आहे. कारण जे तुम्ही देवी देवता पूजत आहात, आम्ही जे देवी देवता तुम्हाला पूजायला लावत आहोत हे सुद्धा सात्विकच आहेत. त्यामुळे भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.